कितले घेतलं किती नेला? जय शिवराय, जय महाराष्ट्र, शुभ सायंकाळ.
कुठं तो उभा तात्या.
काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ओम श्री स्वामी समर्थ मंदिरातून आपण लाईव्ह आहेत दादा मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र, शुभ सायंकाळ.
पुढे सरकी जरासं. आत काढलं तरी बी चालतंय.
थांबा दोन मिनिटं.
नव आत जाऊन काढलं तरी बी चालतंय.
बोला बोला सर्वांनी दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र, शुभ सायंकाळ. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम.
ते कसं जाताय बाहेर?
गायत्री ताई जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला ताई, शुभ सायंकाळ. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे ताई. जय शिवराय, जय महाराष्ट्र. एक नंबर लाईक डन, धन्यवाद. सीमाताई जय शिवराय, जय महाराष्ट्र, शुभ सायंकाळ. चला का चहा पाणी सीमाताई? जय गजानन. माऊली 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 माऊली, खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ. सीमाताई, गायत्रीताई, चहा पाणी झाला का? सीमाताई, गायत्रीताई, चहा पाणी झाला? मी पण लाईव्ह घेत असते, यायचं बरं. हो, किती वाजता असते ताई लाईव्ह तुमची? हो दादा, झाला चहा पाणी. जय गजानन माऊली, जय गजानन माऊली. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. कसे आहात दादा? मी मस्त आहे ताई. सीमाताई, काकांची तब्येत कशी आहे?
ते दादा ते कर.
नऊ वाजता, ओके. नाईस लाईव्ह, खूप खूप धन्यवाद गायत्री ताई. तर थोड्या वेळानं आपण उमाकडे जाणार आहे, अर्थात धुनीकडे जाणार आहे, नवनाथांच्या धुनीकडे जाणार आहे आपण थोड्याच वेळात.
आजच्या दिवशी फार महत्त्वाचे असते. पप्पांची तब्येत आता ठीक आहे दादा. ओके, काळजी घ्या सीमाताई. गायत्री ताईनं खोबऱ्याची भकलं पाठवलेले आहे. खूप खूप धन्यवाद गायत्री ताई. कैलास दादा, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सायंकाळ दादा. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे दादा. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. शुभ सायंकाळ दादा. झाला का चहा पाणी? सीमाताई म्हणतात कल्लाप्पा दादा नमस्कार. चला आता आपण जाऊया तिकडं, होमाकडे जाऊया आपण.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा स्वाहा. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं बटुक भैरवाय धारणा रक्षा कुरु कुरु स्वाहा. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं बटुक भैरवाय धारणा रक्षा कुरु कुरु स्वाहा. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं बटुक भैरवाय ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं बटुक भैरव रक्षा कुरु कुरु स्वाहा. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं बटुक भैरव धारणा रक्षा कुरु कुरु स्वाहा. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं बटुक भैरव धारणा रक्षा कुरु कुरु स्वाहा. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं बटुक भैरव धारणा रक्षा कुरु कुरु स्वाहा. भैरवा माझ्या सगळ्या माता भगिनींचं, माझ्या सगळ्या भक्त बांधवांचं रक्षण कर. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं बटुक भैरवाय धारणाय रक्षा कुरु कुरु स्वाहा. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं बटुक भैरवाय धारणा रक्षा कुरु कुरु स्वाहा. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं बटुक भैरवाय धारणा रक्षा कुरु कुरु स्वाहा. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं बटुक भैरवाय धारणा रक्षा कुरु कुरु स्वाहा.
कल्लाप्पांना चहा झाला का?
ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं बटुक भैरवाय धारणा रक्षा कुरु कुरु स्वाहा.
अडंगे अगिडे अगिडे म्हणजे काय कल्लाप्पा दादा?
ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं बटुक भैरवाय धारणा रक्षा कुरु कुरु स्वाहा.
कल्लाप्पा दादा अगिडे म्हणजे काय आम्हाला पण सांगा कल्लाप्पा दादा.
शरणागत दिनार्थ परित्राण परायणे सर्वस्य हरे देवी नारायणी नमोस्तुते स्वाहा. शरणागत दिनार्थ परित्राण परायणे सर्वस्य हरे देवी नारायणी नमोस्तुते स्वाहा. संस्वरूपे सर्वशे सर्वशक्ति स्वरूपे भयभेश्वराय देवी दुर्गे देवी नमोस्तुते स्वाहा.
चहा झाला, ओके.
संशय स्वाहा. सर्वबाधा विनश्यन्तु धनधान्य समृद्धा मनुष्य प्रसादे भविष्यति न संशय स्वाहा. सर्वबाधा विनश्यन्तु धनधान्य समृद्धा मनुष्य प्रसादे भविष्यति न संशय स्वाहा. सर्वबाधा विनश्यन्तु धनधान्य समृद्धा मनुष्य प्रसादे भविष्यति न संशय स्वाहा. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते स्वाहा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते स्वाहा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते स्वाहा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते स्वाहा.
ओके. हो का?
ओम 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 दुर्गे सुता सिद्धि मके जिनतो सत्वे सुतामती मती शुभां ददासि. दारिद्र्य दुःख भयहरणी कर्मधन्या सर्वोपकार करणाय सदा युक्ता. या जगदंबे महालक्ष्मी महासरस्वती महाकाली स्वरूपिणी आई राजराजेश्वरी जगदंबा माता, माझ्या या सगळ्या माता भगिनी भक्त बांधवांच्या आयुष्यातून दारिद्र्य दुःख भय सगळं दूर कर आणि खूप खूप सुख समृद्धी ऐश्वर्य आणि चांगलं आरोग्य दे आई या सगळ्यांना. ओम दुर्गे सुतासी मके जितंतो स्वस्ते सुतामती मती शुभां ददासी.
होमाचं मंत्र चालू आहे त्यामुळं कमेंट्स वाचत नाही.
दारिद्र्य दुःख भयहरणी कर्मधन्या सर्वोपकार करणाय सदा ओम सर्वदा भक्त्या चंडिके दुरिता अपहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि.
होमाचे मंत्र चालू आहे त्यामुळं कमेंट्स वाचत नाही.
ओम नचेभ्य सर्वदा भक्त्या चंडिके दुरिता अपहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि स्वाहा. ओम नचेभ्य सर्वदा भक्त्या चंडिके दुरिता अपहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि स्वाहा. ओम नचेभ्य सर्वदा भक्त्या चंडिके दुरिता अपहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि स्वाहा. सगळी आपली साधना होईपर्यंत हे आपल्या हातात तुमच्या हातात ठेवा आणि नंतर मग ते एक जण कलेक्ट करून त्यांच्याकडे द्या. नंतर आपण ते अर्पण करूया. एक कलम करतात तीन लावून.
बोला बोला सर्वांनी. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम.
सर्वोपकार करणाय सदा युक्ता स्वाहा. दुर्गे सुता सिद्धि मते स्वस्थे सुतामती मती शुभं ददासी. दारिद्र्य दुःख भय हरणी कर्मधन्या सर्वोपकार करणाय सदा युक्ता स्वाहा. दुर्गे सुता सिद्धि मते स्वस्थे सुतामती मती शुभं ददासी. दारिद्र्य दुःख भय हरणी सर्वोपकार करणाय सदा सुता स्वाहा. दुर्गे सुतारसी इति वशेष करतो स्वस्ते सुतमपि शुभं ददासि. दारिद्र्य दुःख भय हरणी कटधन्या सर्वोपकार करणाय सदा दारिद्र्य दुःख भय हरणी कटधन्या सर्वोपकार करणाय सदा सुता स्वाहा. दुर्गे सुतारसी इति वशेष करतो स्वस्ते सुतमपि शुभं ददासि. दारिद्र्य दुःख भय हरणी कटधन्या सर्वोपकार करणाय सदा सुता स्वाहा.
नेमकं काय चाललंय तुमच्या दोघांचं?
ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम स्वाहा.
सीमाताई, कल्लाप्पा दादा, नेमकं तुमच्या दोघांचं काय चाललंय?
ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ जगदंब स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम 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 स्वाहा. श्री स्वामी समर्थ जगदंब ओम स्वाहा. श्री स्वामी समर्थ जगदंब ओम स्वाहा. इंडियन सर, ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. शुभ सायंकाळ. इंडियन सर म्हणत प्रताप दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला बसाय सांगितलं.
हम्म. समर्थ जगदंब ओम स्वाहा. कल्लाप्पा दादा श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम स्वाहा. सुरेश दादा जय शिवराय, जय महाराष्ट्र. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. सुरेश दादा म्हणा प्रताप दादा नमस्कार. ओम श्री स्वामी समर्थ. प्रताप दादा चहा झाला का? हो इंडियन सर, माझा चहा झाला, तुमचा जेवण झाला असेल.
किरण दादा जय शिवराय, जय महाराष्ट्र. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. किरण दादा, किरण दादा ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. सीमाताई म्हणत आहेत इंडियन दादा नमस्कार. सीमाताई, इंडियन दादा हे दाजे आहेत, ताईंचे मिस्टर आहेत. सीमाताई. इंडियन सर म्हणत हो आमचे चहा झाला. सीमाताई म्हणत आहेत किरण दादा नमस्कार. चार नंबर लाईक डन, धन्यवाद. किरण दादा म्हणत कसे आहात दादा? मी मस्त आहे किरण दादा, तुम्ही कसे आहात? सुरेश दादा म्हणत आहेत लाईक नंबर पाच. खूप खूप धन्यवाद सुरेश दादा लाईक केल्याबद्दल. किरण दादा खूप खूप धन्यवाद लाईक केल्याबद्दल. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. इंडियन सर म्हणत आहेत सीमाताई नमस्कार. शुभ सायंकाळ सर्वांना बोला सर्वांनी. इंडियन सर म्हणत आहेत सीमाताई उठा आयदू. किरण दादा म्हणत आहेत सीमाताई साहेब जय शिवराय ओम. सीमाताई म्हणत आहेत इंडियन दादा कसे आहात? मनाच्या साजवाने हृदयाची गती आदराने बोलो बोलो बोलावे होईल प्रगती. सुखी संपत्तीचे हे असते सूत्र, आपण आनंदी सुखी संपत्तीचे हेच असते सूत्र. बरोबर आहे किरण दादा.
ओम श्री स्वामी समर्थ
जगदंब ओम. होम हवन चालू आहे पाठीमागं, त्यामुळे जास्त कमेंट्स वाचता येत नाही.
स्वामी समर्थ शंकर बाबा, मारुतीराया, भैरवा, आई जगदंबे, गणपती बाप्पा,
सीमाताई मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात?
आई अन्नपूर्णा, महादेवा,
जगदंब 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 जगदंब.
आई प्रत्यंगिरा, दिगीवरच्या नवनाथा, या सगळे माझे जे माता भगिनी भक्त बांधव जे इथे आलेले आहेत त्या सगळ्यांच्या आयुष्यात त्या सगळ्या बाधा दूर कर, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण कर, चांगल्या इच्छा कोणाचंही नुकसान होणाऱ्या इच्छा तिथे पूर्ण होत नाही.
ताई डायलू दादा आज पूजा करतो, काळजी घ्या, जय शिवराय.
त्या त्या चांगल्या इच्छा तुमच्या आहेत त्या सगळ्या चांगल्या
चालेल चालेल किरण दादा, खूप खूप धन्यवाद. सीमाताई, किरण दादा, इंडियन सर, कलापा दादा, मी आता जरा होम चालू आहे त्यामुळे लाईव्ह लवकर बंद करणार आहे.
ऐश्वर्य, आरोग्य दे. सगळ्यांना
पंधरा मिनटं झाली की लाईव्ह बंद करणार आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांनी. दादा आता पूजा करतो, काळजी घ्या, जय शिवराय, जय महाराष्ट्र. हो किरण दादा म्हणत सीमाताई साहेब जय शिवराय, बाय. कलापा दादा म्हणतायत ओके दादा. हो दादा. इंडियन सर, सीमाताई, किरण दादा, गायत्री ताई,
आपल्या हाताला माळ घालायची.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे, खूप खूप धन्यवाद.
एक माळ करून आणि दोन
बरं ठीक आहे प्रताप दादा, लाईक खूप खूप धन्यवाद. कारण मागं अखंड ध्वनी चालू आहे, नवनाथांची अखंड ध्वनी चालू आहे, तिथे मंत्र चालू आहे, त्यामुळं तिथं हे वाचता येत नाही. दाजी उठा बघतो घट्टे मी नेम दो आयता उठा. चला सर्वांना बाय बाय, शुभरात्री, सुंदर रात्रीच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. आपला मौल्यवान वेळ सर्वांनी मला दिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. गायत्री ताई, सीमाताई, कलापा दादा, इंडियन सर, किरण दादा, सर्वांनी आपला मौल्यवान वेळ मला दिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. एक दोनच मिनिटात मी आता लाईव्ह बंद करत आहे, कारण आता ध्वनी चालू झालेली आहे. बाय बाय दादा, बाय बाय. सीमाताई म्हणत आहे तमिळ तेलुगू का मस्त आहे, मस्त होता साहेब. किरण दादा म्हणत आहे. किरण दादा कन्नड भाषा आहे.
किरण दादा गेले असतील, सीमाताई आहेत वाटतं. कन्नड भाषा अहिराणी सांगू का? नाही, कन्नड आहे. हो, चालेल चालेल किरण दादा, चालेल चालेल. आपला मूल्यवान वेळ मला दिलात, खूप वेळ दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद किरण दादा. चालेल किरण दादा. चला, वीस मिनटं झालेली आहेत. आपण आता लाईव्ह बंद करूया. सीमाताई, कल्लाप्पा दादा, किरण दादा, इंडियन सर, गायत्री ताई, आपला मौल्यवान वेळ सर्वांनी मला दिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभरात्री सर्वांना. सुंदर रात्रीच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. चला, मी आता बंद करत आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं.